समृद्धी महामार्गावर सलग दुसऱ्या दिवशी रात्री भीषण अपघात होऊन तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील प्रवासी कारने नाशिककडे जात होते. रात्री अकराच्या सुमारास त्यांना कारने अवजड वाहनाने पाठीमागून धक्का दिला. दौलताबाद जवळील माळीवाडा इंटरचेंजजवळ हा अपघात झाला आहे.
यात कारचा समोरील भाग चक्काचूर झाला. राहुल आनंद निकम वय वर्ष सत्तेचाळीस, शिवाजी वामनराव थोरात वय वर्ष अठ्ठावन्न आणि अण्णा रामदेव मालोदे वय वर्ष एकाहत्तर अशी मृतांची नावे आहे. शुक्रवारी रात्री समृद्धी महामार्गावर वैजापूरजवळ तिघांचा कार अपघातात मृत्यू झाला. मृत शिवाजी थोरात हे बजाज कंपनीतून नुकतेच निवृत्त झाले होते. अण्णा मालोदे हे शेतकरी होते. त्यांचा एक मुलगा पोलीस खात्यात, एक मुलगा बँकेत नोकरीस आहे. तर राहुल निकम हे बांधकाम व्यावसायिक होते. पोलीस निरीक्षक गणेश गिरी, उपनिरीक्षक विनोद भालेराव व सहकाऱ्यांनी अपघातग्रस्त कार क्रेनच्या साहाय्याने दूर करून यावेळी वाहतूक सुरळीत केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.